तुझा न माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. तुझा न माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. हो वारीला चालशील का, वारीला चालशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाशील का? पांडुरंग गेले जनाबाईच्या घरी, तेथे काय हो दळण करी. पांडुरंग गेले जनाबाईच्या घरी, तेथे काय हो दळण करी. आशा देवाला पाशील का? आशा देवाला पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाशील का? पांडुरंग गेले गोरोबाच्या घरी, तेथे काय हो मडके घडवी. पांडुरंग गेले गोरोबाच्या घरी, तेथे काय हो मडके घडवी. आशा देवाला पाशील का? आशा देवाला पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाशील का? पांडुरंग गेले एकनाथा घरी, तेथे काय हो पाणी भरी. पांडुरंग गेले एकनाथा घरी, तेथे काय हो पाणी भरी. आशा देवाला पाशील का? आशा देवाला पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाशील का? वारीला चालशील का रे, वारीला चालशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाशील का? धन्यवाद.